श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, भविष्याची चिंता सोडा, आजचा दिवस आनंदाने जगा. जीवन हे एकदाच मिळते, ते भरभरून आणि आनंदी जगता आले पाहिजे. वर्तमानात आजचा दिवस आनंदाने जगता आला पाहिजे. आपल्या मनाची तेवढी क्षमता असायला हवी. आपण आपल्या मनाशी बोललं पाहिजे, नेहमी सकारात्मक ऊर्जा दिली पाहिजे. जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत माणूस त्रासदायक व्यक्तींना आणि परिस्थितींना तोंड देत राहील. कठीण परिस्थितींना तोंड द्यावे लागेल. जीवनात अनेक अशा समस्या येतील ज्या की आपल्याला मोडून टाकतील, आपल्या मनाचे खच्चीकरण करतील. भविष्याची चिंता आपल्याला आनंद मिळवून देत नाही. जर तुम्ही कटू काळ तुमच्या मनात ठेवला तर तो कटू काळ तुमच्या मनावरचे ओझे बनेल आणि वर्तमानातील आनंद हिरावून घेईल. सतत भविष्याची चिंता करणे एक प्रकारचा मानसिक आजारच आहे. जर तुम्ही नेहमी नकारात्मक विचार करत राहिलात तर या नकारात्मक विचारांनी तुमचे मन हे निराश राहील. तुमच्या मनामध्ये एक प्रकारची उदासीनता तयार होईल. जर तुम्ही अशा अप्रिय गोष्टींमध्ये वेळ वाया घालवला ज्यावर तुमचे नियंत्रणच नाही तर तुमची नैसर्गिक उत्स्फूर्तता हरवून बसाल. तुम्हाला काहीतरी फायदेशीर करण्याचा उत्साह मिळू शकणार नाही. तुम्ही उदासीन, निराश वाटू लागाल. तुम्ही एकाकी पडाल. काळाची हालचाल थांबवणे किंवा मंदावणे हे माणसाच्या हातात नाही. जीवनाच्या प्रवासातील कठीण क्षणांना अपरिहार्य मानून क्षणात जगण्यासाठी वेळ काढा. सध्या जे चांगले आहे त्यात आनंद घ्या. नकारात्मक लोकांना, नकारात्मक विचारांना हरवण्याची ताकद आपल्यात हवी. भविष्याची चिंता न करता आजचा दिवस आपल्याला यश कसे मिळवून देईल यासाठी धडपड करून बिनधास्त जीवन जगता आले पाहिजे. बघा, प्रत्येकाकडे या नकारात्मक विचारांना हरवण्याची ताकद असते. फक्त आपण आपल्या मनाला नियंत्रित करण्याची गरज असते. एकदा मनाला नकारात्मक विचार करण्याची सवय लागली तर ती सवय जाणे अवघड असते. म्हणून जेवढे होईल तेवढे सकारात्मक विचार करून आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, हे पटवून देण्यासाठी मी तुम्हाला एक बोधकथा सांगत आहे, नक्की ऐका. एका महानगरात राहणाऱ्या शेठजीची ही कथा आहे. शेठजी खूप धनसंपन्न होते. त्यांचे आयुष्य चांगले सुरळीत सुरू होते. कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. असेच एक दिवस शेठजीच्या मनात आले की आपण आपल्या मालमत्तेचे मूल्यांकन करावे. सर्व मालमत्ता मोजल्यानंतर त्याच्या लक्षात आले की आपल्याकडे असलेल्या सर्व संपत्तीमध्ये आपल्या सात पिढ्या आरामात जगू शकतात. मनातील ही गालबेल सुरू असताना एका क्षणाला त्याला आनंद वाटला, पण दुसऱ्या क्षणाला वाटले की माझ्या सात पिढ्या तर आरामात जगतील, पण आठव्या पिढीचे काय, त्यांना कसे सुख मिळणार? या विचाराने शेठजी स्तब्ध झाले. आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी शेठजी नगरातील एका विद्वान संताकडे गेले. शेठजी संतांना प्रणाम करून म्हणाले, गुरुजी, माझ्याकडे तर फक्त सात पिढ्यांना पुरेल एवढे धन आहे आणि मला आठव्या पिढीसाठी खूप चिंता लागली आहे.
माझी आठवी पिढी सुद्धा सुखी राहील यासाठी काहीतरी उपाय सांगा. त्यावर साधूने सांगितले की आपल्या नगरात एक म्हातारी राहते. तिच्या घरात काम करणारा कोणीच नाही. दररोजचे जेवण तिला व्यवस्थित मिळत नाही. त्यामुळे आपण एक काम करा, त्या म्हातारीला अर्धा किलो पीठ दान करा. या छोट्याशा मदतीने आपली समस्या दूर होईल. गुरुजींच्या उत्तरामुळे शेठजीला आश्चर्य वाटले, पण थोडा विचार करून ते लगेच आपल्या घरी गेले. शेठजीने एक पिठाचे पोते घेऊन म्हातारीच्या घरी गेले आणि म्हणाले, मी तुमच्यासाठी एक पोते पीठ आणले आहे, कृपया त्याचा स्वीकार करा. म्हातारीने ते पोते घेण्यास नकार दिला आणि म्हणाली, माझ्याकडे आजच्या पुरते पीठ आहे, त्यामुळे मला त्याची गरज नाही. त्यावर शेठजी म्हणाले, हे पीठ तुमच्याकडेच ठेवा, त्यामुळे तुम्हाला अनेक दिवस चिंता करण्याची गरज नाही. तेव्हा म्हातारी म्हणाली, मी उद्या काय होईल याची काळजी कधीच करत नाही. माझ्याकडे आज अन्न आहे, त्यासाठी मी खुश आहे. जसे आज जेवण मिळाले तसे उद्याही नक्की मिळेल. म्हातारीचे बोलणे शेठजीला समजले की या महिलेकडे जेवणाची व्यवस्था नसून ती काळजी करत नाही. माझ्याकडे तर अपार धनसंपत्ती आहे, तरी मी कारण नसताना भविष्याचा विचार काय म्हणून करतोय. साधूच्या युक्तीमुळे शेठजीला समाधान वाटले आणि त्यांनी आपल्या चिंतेचा त्याग केला. या कथेतून आपल्याला काय बोध मिळतो? आपण भविष्यात काय होईल याची काळजी न करता आपला आजचा दिवस आनंदी कसा जाईल याचा विचार केला पाहिजे. अनेक लोक भविष्यासाठी संपत्ती साठवतात, पण वर्तमान स्थितीत चिंता करतात. त्यामुळे आपण आजचा दिवस आनंदाने जगला पाहिजे. आजच्या वर्तमान काळात असे एखादे काम हाती घ्या की ज्याच्यामुळे चांगले परिणाम भविष्यात होतील आणि त्या कामामध्येच आनंद माना. अति गोष्टीचा हाव करून आजचा दिवस असमाधानात घालवू नका. कष्ट करत राहायचं, मेहनत करत राहायचं, फळ तर भविष्यात नक्कीच मिळणार असतं. भविष्यातील वाईट घटना आठवून त्रास करून घेऊ नका आणि भविष्यात काय होईल, कसं होईल याचाही अतिविचार करू नका. आज तुमचे दिवस वाईट असतील तर उद्या नक्की चांगले दिवस येणार असा सकारात्मक विचार मनामध्ये ठेवा. हे कालचक्र त्याच स्थितीत राहत नाही, ते पुढे जात राहणे त्याचे भाग्यच आहे. मनाला सांगा, ही वेळ देखील निघून जाईल. भूतकाळातील वाईट परिस्थितींबद्दल काळजी करण्यात किंवा विश्लेषण करण्यात वेळ वाया घालवू नका. मानसशास्त्रज्ञ म्हणतात की भूतकाळाबद्दल चिंता केल्याने तुम्हाला ताण आणि नैराश्य येईल. तुम्ही मागे जाऊन भूतकाळात घडलेल्या गोष्टी बदलू शकत नाही. बहुतेक लोक चिंता आणि नैराश्याने ग्रस्त असतात कारण ते भूतकाळाबद्दल विचार करत राहतात. यामुळे ते चिंताग्रस्त आणि तणावग्रस्त असतात. जर तुम्ही भूतकाळाबद्दल विचार करत राहिलात तर तुमचे वर्तमान आणि भविष्य दोन्ही उद्ध्वस्त करत आहात. हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की भूतकाळ गेला आहे, पण आज वर्तमान आहे आणि परिस्थिती सुधारण्यासाठी वेळ तुमच्या हातात आहे. म्हणून वर्तमानात वेळेवर लक्ष केंद्रित करा. आनंदी राहण्याचा सराव करत राहा. हसरा चेहरा हा एखाद्याच्या हृदयापर्यंत पोहोचण्याचा एक निश्चित मार्ग आहे. काळाच्या वादळात हरवून जा किंवा अशी कामे करा ज्याचे स्वतःसाठी आणि भावी पिढीसाठी आनंददायी प्रतिफळ असेल. दिवस असा जगा की तो आपल्याला भविष्यकाळात आनंदच देऊन जाईल. तर मित्रमैत्रिणींनो, नेहमी सकारात्मक विचार करा, भविष्याची चिंता सोडा आणि आजचा दिवस आनंदाने जगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.